आदिवासी दिनानिमित्त शिरपूर विधानसभा मतदारसंघातील सर्व आदिवासी बांधवांना आमदार काशीराम पावरा यांच्याकडून शुभेच्छा. आपली संस्कृती, परंपरा आणि निसर्गाशी असलेली आपली नाळ ही आपली खरी ताकद आहे. शिक्षण, ऐक्य आणि प्रगतीच्या मार्गाने आपण आपला समाज आणखी सक्षम करू शकतो. आपल्या हक्कांसाठी जागरूक राहा, मुलांच्या शिक्षणाला प्राधान्य द्या आणि आपल्या समृद्ध वारशाचा अभिमान बाळगा. आपण सारे मिळून आदिवासी समाजाचे भविष्य उज्ज्वल करूया. पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना तसेच इतर सर्व नागरिक बंधू भगिनींना आदिवासी दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा.
आज 9 ऑगस्ट दिवस आदिवासी क्रांती दिवस मनवला जाता. पूर्ण देशामध्ये आदिवासी क्रांती दिवस मनवला जातो. पहिल्या प्रथम मी सगळ्या शिरपूरवासियांना आदिवासी दिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज सगळ्या आदिवासी समाज हे शिरपूर शहरामध्ये आणि बोराडी गावामध्ये आदिवासी दिवस मनवणार आहे, रॅली काढणार आहे आणि ज्याच्या त्याच्या संस्कृतीप्रमाणे वेशभूषा करून आज आदिवासी दिवस मनवणार आहे. त्यामुळे आदिवासी समाजामध्ये अनेक समाज येतात, अनेक समाजाचे अलग अलग रीतिरिवाज असते, जाती रिवाज असते आणि संस्कृती वेगळी वेगळी असते आणि ती आज सगळे आपली आपली संस्कृती घेऊन आज सामील होणार आहे. शिरपूर नगरीमध्ये सामील होणार आहे आणि बोराडीमध्ये सामील होणार आहे. आणि त्यामुळे हा आज आदिवासी क्रांती दिवस असल्या कारणाने सगळे आदिवासी बांधव एकत्र येतात, बंधू येतील, माता भगिनी येतील आणि हा आदिवासी दिवस उत्सव म्हणून मनवला जाणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज 9 ऑगस्ट आदिवासी क्रांती दिवस हा फार महत्त्वाचा दिवस आदिवासी लोकांसाठी आहे. त्यामुळे आज सगळं कामधंदे सोडून लोक हे आदिवासी उत्सव मनवणार आहे. तर मी आणखी आदिवासी लोकांना आणि आज शिरपूरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो.